कधी तुला असं वाटतं का की तू दिवसभर व्यस्त असतोस? फोन कॉल्स, मेसेजेस, कामं, लोकांच्या डिमांड्स, छोटी मोठी कामं. पण दिवसाच्या शेवटी जेव्हा तू स्वतःला विचारतोस, आज मी काय बदल घडवला, आज मी माझ्या स्वप्नाच्या किती जवळ गेलो, तर उत्तर असतं, कदाचित अजिबात नाही. थकवा वाढतो, पण जीवन तिथेच उभं राहतं. याचा साधा अर्थ असा, तू आपली ऊर्जा चुकीच्या ठिकाणी खर्च करतोस. पार्थ, तुझ्याकडे रोज एक मर्यादित शक्ती असते, जशी तुझ्या खिशात एक ठराविक पैशाची नोट असावी. विचार कर, तू ती रक्कम रोज छोट्या छोट्या निरर्थक गोष्टींवर खर्च केलीस तर जेव्हा खरोखर महत्वाची वस्तू घेण्याची वेळ येईल, तुझ्याकडे काही उरणारच नाही. ऊर्जा सुद्धा तशीच आहे. जर तू ती छोट्या छोट्या भांडणांमध्ये, टॉक्सिक लोकांमध्ये किंवा निरुपयोगी कामांमध्ये घालवलीस, तर जेव्हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी खरी गरज भासेल, तुझ्याकडे ताकदच उरणार नाही. देवाने तुला एक अमूल्य शक्ती दिली आहे, ध्यानाची शक्ती. जिथे तुझं लक्ष जातं तिथे तुझं आयुष्य बदलू लागतं. पण समस्या अशी आहे की आपण आपलं लक्ष बऱ्याचदा चुकीच्या गोष्टींवर वाया घालवतो. विचार कर, तू सोशल मीडियावर तासन तास घालवतो, कधी मीम्स, कधी न्यूज, कधी फालतू डिबेट. आणि मग जेव्हा आपल्या गोल्ससाठी वेळ काढायचा असतो, आपण म्हणतो वेळच नाहीये. खरं तर वेळ असतो, पण ऊर्जा चुकीच्या ठिकाणी खर्च झाली असते. पण खरं हे आहे की ती ऊर्जा तू काहीतरी नवीन शिकण्यासाठी, नवीन लोकांशी जोडण्यासाठी किंवा स्वतःचं काम पुढे नेण्यासाठी वापरू शकला असतास. म्हणून तुला आपल्या ऊर्जेचे तीन मोठे शत्रू ओळखावे लागतील. एक, चुकीचे लोक, जे तुला खाली ओढतात, तुझ्या प्रगतीवर जळतात किंवा तुला तुझ्या स्वप्नांपासून विचलित करतात. दुसरी, चुकीची विचारसरणी, जी तुला समस्येत अडकवून ठेवते पण समाधान दिसू देत नाही. तीन, चुकीच्या सवयी, ज्या तुझा वेळ, लक्ष आणि आरोग्य चोरून नेतात. जेव्हा तू या तीन गोष्टींवर कंट्रोल ठेवतोस, तुझी ताकद आपोआप योग्य दिशेला वाहू लागते. मग तू कमी मेहनतीत जास्त प्रगती करू लागतोस. दर रात्री एका पानावर लिही, आज मी माझी ऊर्जा कुठे वापरली? मग बघ, कोणती गोष्ट तुझ्या गोल्ससाठी उपयोगी आहे, कोणती फक्त ऊर्जा खात आहे. जी गोष्ट तुझ्या स्वप्नाला मदत करत नाही, ती दुसऱ्या दिवशीच्या यादीतून काढून टाक. तुझी ऊर्जा म्हणजे तुझ्या आयुष्याची चलन आहे. जिथे तू ती खर्च करतोस, तिथे तुझं भविष्य तयार होतं. जर तू ती चुकीच्या ठिकाणी गुंतवलीस, तुझं भविष्य कमकुवत बनेल. आणि जर तू ती योग्य ठिकाणी गुंतवलीस, तुझं भविष्य सोन्यासारखं बनेल. म्हणून योग्य ठिकाणी गुंतवणूक कर, म्हणजे उद्या तू आपलं स्वप्न जगू शकशील.